असं वाटतंय की त्यांचा राजकीय वरदहस्त होता की नाही मला माहीत नाही, पण ह्याच मुलाचे मामा हे IG Jalinder Supekar जे होते, या सुपेकरांनी त्यांना कळत न कळत मदत केली की नाही याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण मी सुपेकरांचे सगळे डिटेल्स काढले. 500 कोटीचा स्कॅम त्यांनी केला होता खरेदीमध्ये, जेलमध्ये लागणाऱ्या गोष्टींच्या खरेदीमध्ये, असा त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर अगदी जानेवारी 2025 मध्ये त्याच्यावर चौकशीचे आदेश झाले होते. ती समिती सुद्धा स्थापन झाली, त्याचं मी ट्विट केलं. एवढंच नाही तर जळगावचे SP असताना तिथे PSI Ashok Sadre त्यांची काल आता जी सुसाईड नोट मला काल उशिराने रात्री मिळाली आहे, ती देखील मी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली आहे. त्याच्यात तर सरळ सरळ त्यांचा मृत्यू मला आत्महत्येस भाग पाडणारे जलिंदर सुपेकर होते असं दिसतंय. आणि हेच व्यक्ती या शशांक हगवणेचे आणि जी हिस्ट्री आहे जी काल मयुरी जगतापने दिली, मयुरीने सरळ सरळ सांगितलं की माझा छळ सुद्धा असाच करण्यात आला. नोव्हेंबरमध्ये मी जेव्हा तक्रार केली तेव्हा सुद्धा हे कुटुंब फरार होतं आणि फरार असताना, मी परत म्हणतेय, फरार असताना करिश्मा पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR करते मयुरीच्या आईवर आणि भावावर आणि पुन्हा फरार होते. याचा अर्थ स्पष्ट आहे, पोलिसांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ होतं आणि म्हणूनच हे सगळं घडलं. आणि मला आता असं वाटतंय की पुन्हा एकदा माध्यमांनी त्यांचा रोल प्ले करण्याची गरज आहे, आमच्यासारख्या लोकांनी सुद्धा त्या कुटुंबाला मदत करण्याची गरज आहे, कारण सामान्य माणसाला न्याय मिळता मिळत नाही. आत्ताच्या घटकेला जसं संतोष देशमुखांच्या वेळेस आपण पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला, आता हे हुंडा प्रकरण थांबवण्यासाठी महाराष्ट्राने आता पेटून उठलं पाहिजे. मला तर खरंच संदेश द्यायचा आहे प्रत्येक मुलीच्या आईबापांना की असं कधीही होऊ देऊ नका. खरं तर मी त्या मुलीच्या वडिलांवर चिडले होते की तुम्हाला मारहाण होताना दिसतेय, एकदा नाही अनेकदा होताना दिसतेय, तरी तेव्हा जेव्हा जी करिश्मा नावाची त्यांची नणंद तेव्हा फरफटत तिला माहेरी घेऊन आली, तेव्हा वडील तिच्या पायी पडले आणि तिला म्हणाले की माझ्या मुलीला पदरात घाला. का का असं आपण बोलतो, का आपण मुलगी दिली अशी भाषा वापरतो, का म्हणत नाही? कारण मुलगी काही वस्तू नाही आहे की आपण दिली किंवा घेतली. आता ही भाषा बदलण्याची, ही मानसिकता बदलण्याची की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, आपल्या घरी मुलगी आली तर, ह्या सगळ्या गोष्टी आणि ही मानसिकता खरोखर बदलण्याची गरज आहे. तेव्हाच हे सगळे प्रकार बंद होतील. आणि हुंडा, कृपा करून हात जोडून विनंती करते, एक नया पैशाचा हुंडा कधी कोणी दिला नाही पाहिजे आणि जो मागेल त्याला स्ट्रॉंग शिक्षा झाली पाहिजे. आणि हे जे हुंडाबळीचे प्रकार जे झाले ते बंद करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून ही मानसिकता बदलण्याची गरज आहे. मला अमुक जण सांगतात.